मित्रांनो नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी. Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेची निवडणूक नुकतीच संपलेली आहे, निकाल पण आपल्या हाती आलेले आहेत. सध्या मोदींच्या संदर्भामध्ये अनेक चर्चा चालू आहेत. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतीलच, परंतु मोदींचे मताधिक्य घटले आहे का, मोदींची लोकप्रियता कमी झाली आहे का, आणि एकंदर राजकीय ज्या चर्चा चालू आहेत त्या संदर्भामध्ये आज प्रतिक्रिया घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. ज्येष्ठ अभ्यासक म्हणजे की आणीबाणीपासून निवडणुकीच्या संदर्भात असलेले अभ्यासक, ज्येष्ठ विधिज्ञ, शिवसेनेचे संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांच्याकडे. चला तर त्यांच्याकडनं आज विविध प्रश्नावर आपण चर्चा करूया. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
वकील साहेब, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे.
आभारी आहे.
तर ह्या निवडणुकीचे विश्लेषण करताना मोदी लाटेची पिछाट झाली असं आपल्याला वाटतं का? पहिला प्रश्न माझा थेट आहे.
आज अनेक कारणं देण्यात येत आहेत, पण या देशामध्ये एक सुप्त लाट अत्यंत प्रभावीपणे कोणत्याही माध्यमाशिवाय मोदीच्या विरोधात काम करत होती, याचा कुणीही कॉग्निझन्स दखल घेतली नाही असं मला सांगायचं आहे. पूर्ण देशामध्ये आपण जर पाहाल तर CAA कायदा, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट आणि ट्रिपल तलाक या बाबतीमध्ये मुसलमानांना भीती घातली गेली. तुम्ही जर पाहत असाल की ट्रिपल तलाकमध्ये मुसलमान स्त्री तिला हक्क देण्याचं काम या सरकारने केलं, तिला सन्मान देण्याचं काम केलं, परंतु ते आम्ही मुस्लिम स्त्रियापर्यंत पोहोचू शकलो नाही, हे आमचं अपयश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा CAA act हा मुसलमान विरोधी नाही. जे स्वातंत्र्यानंतर या ठिकाणी मुसलमान या हिंदुस्थानमध्ये राहिले, पाकिस्तानला गेले नाही, त्यांना याचा धोका नाही. परंतु नंतर पाकिस्तानमधून आलेले, नंतर अफगाणिस्तानमधून आलेले रोहिंगे यांच्यासाठी हा कायदा चुकीचा होता. परंतु आमच्याकडे ती विंगच नव्हती. आणि आज कधी नाही ते 70 वर्षात मी आणीबाणीपासून पाहतो की 70 वर्षात पहिल्या सुरू एक सुप्त लाट मोदीच्या विरोधात काम करत होती. तिची लढाई मुसलमानांनी धर्मयुद्ध मोदीच्या विरुद्ध सुरू केलं. कधी नाही ते मशिदीमधून सांगण्यात आलं, फतवे आले, मौलानाने सांगितलं, आणि काही ठिकाणी जे जमात म्हणून ते लोक फिरतात त्यांनी सांगितलं. आज तागायत हे कधी झालं नव्हतं. आणि म्हणून तुम्ही म्हणत असाल हे तर पहिल्यापासून भाजपच्याच विरोधात आहेत ना, तर असं नाहीये. गेल्या वेळेस जर समजा लातूरचं मतदान 60% झालं तर मुसलमानाचं 55%च व्हायचं. ज्यांचे कोणाला क्या करणे का आपने को अपना अपना धंदा भरा. पण यावेळेस सगळ्यांनी आपलं मतदान या जाणीवपूर्वक 90% ते 95%च्या जवळपास मुस्लिम घेऊन गेले. ना त्यांना कधी यावेळेस रिक्षा पाठवावा लागला, ना मतदानाला चला म्हणावं लागलं, ना हे मी ऑब्झर्व केलं ज्या ज्या ठिकाणी. आज तुम्ही पाहताल उत्तर प्रदेशमध्ये जिथं समाजवादी पक्ष आहे, जिथं समाज कुठं आला योगीच्या विरोधात, ज्या ठिकाणी मुसलमान जास्त आहेत. आज सकाळी मी लातूर शहराचे आकडे बघितले आणि जेव्हा बघितलं मुस्लिम गल्ली आली की फुलले. आणि अशा प्रकारे एक सुप्त लाट मुसलमानांनी हिंद मोदी विरोधात धर्मयुद्ध पुकारलं, त्यामुळं हे संख्याबळ कमी झालं. त्यांनी आपला धर्म आज उरतोय आणि आम्ही त्यांना त्याच्यातले 90% मुसलमानामधले लोक अज्ञानी आहेत, त्यांना कळतही नाही, परंतु 10% लोकांनी त्यांना हे भीती घातली की अब मोदी आ गया तो आपण नहीं रहने वाले, वो कानून ऐसा ला रहा, ट्रिपल तलाक लाया, मुसलमान को ऐसा कर रहा. हे जे सांगण्यात आलं त्याचं खंडन करण्यासाठी आमच्याकडे पूर्ण व्यवस्था नव्हती. उलट ही दोन्ही कायदे मुसलमानांना संरक्षण देणारे होते, परंतु ते आम्ही सांगू शकलो नाही. म्हणून ह्या धर्मयुद्धामध्ये मुसलमानांनी पुकारलेल्या मोदी विरुद्धच्या धर्मयुद्धामध्ये मोदीचे मतं कमी झाले असं मी म्हणेन. मोदी लाट ओसरलेली नाही.
मग भाऊ, याला जोडून एक माझा उपप्रश्न असा आहे की असंही बोललं जाते की अति आत्मविश्वास सुद्धा नडला. म्हणजे कसं आहे, इथले उमेदवार काय म्हणायचे, मोदी आहे, मी त्याच्या ह्याच्यावर निवडून येऊ शकतो मी.
मी तुम्हाला इथल्या उमेदवाराबद्दल
नाही, त्याबद्दल आपण शेवटी घेऊ जाऊ.
नाही, शेवटी जाऊ की काय झालं या देशामध्ये. मी काय म्हणालो की आमच्याकडे टीम होत्या नाही त्या ठिकाणीच गेले. काही टीमनं मुस्लिम मेळावे घेऊन, मुस्लिम महिलाचे मेळावे घेऊन या प्रकारे तुम्हाला मी सन्मान करून दिलेला आहे. तुम्ही आता वक्फ बोर्डावर नाही तर स्वतःच्या नवऱ्यावर आणि त्याच्या जमिनीवर जायदादीवर आहात. तुम्हाला कोणी ट्रिपल तलाक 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 म्हणून सोडू शकत नाही. इथली मुस्लिम महिला आता सशक्त झालेली आहे. हिंदू स्त्री इतकीच तिला अधिकार मिळत आहेत, कारण ती हिंदुस्थानी माझी भगिनी आहे. हे सांगण्यासाठी मेळावे घेऊन सांगायला पाहिजे. आम्ही दुसऱ्याच ठिकाणी लक्ष वळवतो, तुम्ही म्हणल्यासारखं आत्मविश्वास, आणि याच्यामध्ये आम्ही कमी पडलो आणि त्यामुळं काही लोकांनी हे धर्मयुद्ध पुकारून मुसलमानाचं मोदीच्या विरोधात लढाई लढली.
अच्छा, मग संजय राऊतांनी एक प्रतिक्रिया देताना माध्यमांशी असं मागणी केलेली आहे की यामध्ये मोदीचं नाक कटलेलं आहे, मोदीने राजीनामा द्यायला पाहिजे. याबद्दल तुमचं म्हणणं काय?
मला काय वाटतंय, राऊतच्या मायबापांनी त्याला शाळेत घातले का नाही, गणित शिकवलंय का नाही? अहो, लोकशाहीमध्ये मला 251 मिळाले आणि त्याला 250 पडले तर तो पराभव. हे सगळे माकडं एकत्र येऊन, सगळे एकत्र येऊन 232 आहेत आणि मोदी एकटा एक 240 आहे. 232 मोठं का 240 मोठं? पुन्हा मोदीचे मित्र जर एकत्र आहेत, ते सगळे मित्र मिळून 232 आहेत, आम्ही सगळे मित्र मिळून 292 आहेत ना.
हो.
आणि मग जर तुम्हाला गणित कळत असेल की 232 पेक्षा एकटा मोदी 240 घेऊन तुमच्या सगळ्यावर भारी आहे आणि सगळे मित्र घेतले तर मेजॉरिटी आहे, एवढं गणित जर आपण मोदी राजीनामा देते तर त्यांना पंतप्रधान हो म्हणा, आकडा जमा कर.
काय मूर्खासारखं बोलायचं सकाळ सकाळी उठून. या खरं तर या महाराष्ट्रातलं राजकारण नासवलं एकटा माणूस म्हणजे राऊत. सकाळी उठल्या उठल्या गटारीचं तोंड उघडल्यासारखं काहीतरी बोलायचं आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची दुर्गंधी पसरायची, अशा प्रकारचा हा राऊत आहे. कृपया माध्यमाला विनंती करेन, महाराष्ट्रात जर शांत आणि सुसंस्कृत ठेवायचं असेल प्लीज त्याच्याकडे तुम्ही जाऊ नका आणि त्याचं प्रतिक्रिया घेऊ नका.
भाऊ, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला विजय जो मिळाला आहे ते खऱ्या अर्थाने विजय झाली असं वाटतं का तुम्हाला?
आता मी जर म्हणलो आकडेवारी जर काढली की हा फॅक्टर काम केला कोणचा धर्मयुद्धाचा, पूर्ण मुस्लिम जिथं जिथं आज हे टेऱ्या बडवून घेऊ लागलेत ना की आम्ही आघाडीत आलो, आम्ही आघाडीत आलो, यांचं नाही, हे मुसलमानाचं धर्मयुद्ध आहे. आणि त्यांचा झालेला परभणी असेल जरांगे फॅक्टर आहे,
हो.
बीड असेल जरांगे फॅक्टर आहे, जालना असेल जरांगे फॅक्टर आहे, हिंगोली असेल जरांगे फॅक्टर आहे. आणि अशा प्रकारे जरांगे फॅक्टर हे धर्मयुद्ध यांच्या पॉझिटिव्ह ह्याच्यावर मतदान दिलं नाही. आणि दलितात घटना बदलणार आहेत हा खोटा प्रचार,
नॅरेटिव्ह माइंड केला.
निगेटिव्ह प्रचार की बाबा ह्यांनी घटना बदल, आम्ही 10-10 बदलत दाखवू. आमच्याकडनं, भारतीय जनता पक्षाकडनं, आमच्याकडनं त्या मुद्द्याचं खंडन करण्यासाठी प्रभावी यंत्रणा राबवली गेली नाही, हा एक अपयशाचं कारण आहे.
बरोबर.
आणि आज जे उद्धव ठाकरे वगैरे मिळाले, किती टक्के त्यांनी जागा लढवल्या, किती त्यांचं पर्सेंटेज किती आहे आणि किती उमेदवार आले, त्यांचं 42 पॉईंट काहीतरी आहे. शिंदे साहेबांनी जेवढ्या जागा लढवल्या 7 जागा आणल्या, आमच्या 46% आहे.
बरोबर.
आणि म्हणजे त्यांनी फार जिंकले असं नाही, आत्ता ज्या पद्धतीनं घेतले फक्त एकदम ज्या ज्या भागात मुस्लिम जास्त आहे, भिवंडीसारखा भाग असेल, त्याच्या अनिल देसाईचा मतदारसंघ असेल, एकतर्फा तुम्हाला काही प्रयत्न न करता आपला धर्म खतरे में है, मुस्लिम खतरे में है म्हणून मुसलमानांना भरभरून दिलेलं मतदान हे तुमच्या यशाचं आहे, दुसरं काही नाही, देशाच्या हिताचं नाही, तर भीतीपोटी मिळालेलं मोदीची भीती दाखवून घेतलेलं मतदान.
भाऊ, अमित देशमुखने माध्यमांशी बोलताना एक प्रतिक्रिया अशी दिली आहे की मराठवाड्यामध्ये 8 पैकी 7 ठिकाणी त्यांचा विजय झालाय, तर हा एक नवा इतिहास झालेला आहे आणि एक गरुड झेपत घेतली असं म्हणतात, त्याला काय?
आता विधानसभेला दिसेल त्यांना झेप काय असते ते. आता काय सांगितलं मी, जरांगे फॅक्टर इथं पंकजाताईचं जरांगे फॅक्टर काम केला.
हो, बीड.
हां, पंकजाताईचं एक वाक्य मी वडीलकीच्या नात्यानं सांगतो, त्यांच्या वडिलाचा मी कार्यकर्ता आणि मित्र राहिलेला आहे.
बरोबर.
लोकाच्या मनातली मुख्यमंत्री मीच आहे, त्या वाक्य बोलल्यापासून त्यांचा जो पक्षांतर्गत सर्वार्थाने त्यांना कोणमारा करून त्यांचा संपवण्याचा प्रयत्न कधी पक्षातून झाला, कधी बाहेरून झाला. जरांगे पाटलाच्या आंदोलनावर त्यांनी प्रतिक्रिया देण्याची काही गरज नव्हती, काही गरज नव्हती. त्यांच्या वडिलांनी असं कधीच केलं नाही. त्यांनी उलट मराठा समाजाचे त्या ठिकाणी बीडमध्ये 3 ते 4 आमदार केले पाठीवर हात फिरवून. ते जेव्हा मराठा समाजाला गोंजारून मतं घेत होते आणि ताईनं लाता घालून मतं घ्यायचं ठरवलं. अहो, ताई ह्याच्यापेक्षा जास्त मतांना पडलेले आहे. कित्येक परळीमध्ये बूथ कॅप्चर झालेले आहे, असे रिपोर्ट आहेत आमच्याकडे. ते तुतारीवाल्यानं 30-32 हजार मतं घेतलेले, 50,000च्या जवळपास. आणि म्हणून याच्यातून ताईनं आत्मपरीक्षण करावं, वडिलाचा इतिहास बघावा आणि काम करावं असं मला वाटतंय. आज जे झालेलं आहे ते भविष्यात होणार नाही. भाजपनं सुद्धा डोळे उघडून सगळ्या मित्रपक्षांना, आता तुम्हाला सांगतो, लातूरचा पराभव आम्ही ओढून घेतला. मी कुणाला तरी सांगितलं होतं, लातूरची लढाई म्हणजे निवडणूक म्हणजे मला पानिपतची लढाई आठवते. अहमदशाह अब्दाली वर्सेस पेशवे, मराठ्यांची लढाई. अहमदशाह अब्दालीकडे जेवढं सैन्य होतं त्याच्या चौपट सैन्य पेशव्यांकडे होतं. नेमकी तीच परिस्थिती लातूरमध्ये आमच्याकडे होती. 6 आमदार, 3 आमदार भाजपचे, 3 आमदार राष्ट्रवादीचे, इतकी ताकद, 6 आमदार विरुद्ध 2 आमदार, रितेश भैया आणि अमित भैया. आणि ह्या देशमुखांनी एक हाती घेतली आणि आम्ही सोडून दिली इलेक्शन. कुणीच बघायला तयार नाही. आम्ही मित्रपक्ष आहोत. त्यांनी साधी उदाहरणं सांगतो, एकदाही आमच्या शहर प्रमुखाला बोलवलं नाही, चला आपल्या शहराचा प्रचार करायचा. आमच्या तालुका प्रमुखाला बोलवलं नाही शहराचा. मला तर असा स्पष्ट आरोप करायचा आहे की भाजपमधल्या काही लोकांनी जाणीवपूर्वक अमित देशमुखची पुन्हा विधानसभेमध्ये मदत घेण्यासाठी शृंगारेंचा बळीचा बकरा दिला. स्वतःची सोय बघितली, मला उद्या विधानसभा आहे आणि अमित देशमुखची सेटलमेंटसाठी उमेदवारासाठी मदत लागते, अशी कारणं पुढे करून लातूर शहरात कोण प्रचार करत होतं की कशासाठी काहीच कळत नव्हतं. मी आज या गावामध्ये इथं आज पद्मसिंह पाटलाची प्रचार यंत्रणा राबवली, प्रदीप राठीची प्रचार यंत्रणा राबवली, कवेकरची पूर्ण यंत्रणा राबवली. मला साधा भाऊ इथं या भाषण करा, भाऊ चिंचोली बरनाळातला या भाषण करा, आणि पुन्हा बोललंच नाही. कुणी बोलवलं नाही, कुणी गेलं नाही. मोदी लातूरला येत आहे, आम्हाला बोलवलं जात नाही. आणि मग कशी प्रचार यंत्रणा? भाजप सेना युती ही जी आहे त्याचं कॉम्बिनेशन जे व्हायला पाहिजे होतं लातूर शहरामध्ये, ते कॉम्बिनेशन होऊ शकलं नाही. उमेदवाराचा आमचा संबंध येऊ दिला नाही. तिकीट मिळाल्यावर एकदा उमेदवार आले, नमस्ते केले, पुन्हा गेले. फॉर्म भरायला जाताना प्रत्येक पक्षाचा एक एक माणूस नेऊन आहे. RPI आपल्यासोबत आहे, आठवलेकर त्यांचा एक माणूस, शिवसेनेचा एक माणूस, राष्ट्रवादीचा एक माणूस, असे 5 सगळे त्यांचेच 5 लोक जाऊन भरून आले. म्हणजे त्यांना आमची गरजच नव्हती. आम्ही आमच्या ताकदीवर निवडून येतो हा जो त्यांचा अहंभाव होता, गर्व होता. इथं ताकद होती, हा भाजपचा गड होता, इथं जिल्हा परिषद आली होती, आमदार भरपूर आले होते, इथली महानगरपालिका आली होती. पण हे सगळं असताना आज पराभव पत्करात शृंगारेसारखा पापभिरू सज्जन राजकारणी नसलेला एक उमेदवार आम्हाला मिळालेला होता, हातानं मोकळा, परंतु त्याचा आम्हाला फायदा घेता आला नाही. हे आमचं दुर्दैव आहे. लातूरची जागा पडायला नाही पाहिजे होती, पडली फक्त आणि फक्त ढिसाळ नियोजनामुळे. आणि हे ढिसाळ नियोजन कोण केले ते लातूरकर सगळे ओळखतात. आणि कशासाठी केले? अमित भैयाला खुश ठेवण्यासाठी त्या लोकांनी ढिसाळ नियोजन करून शृंगारेचा बळी दिलाय आणि ती जागा स्वतःहून काँग्रेसच्या पदरात घातली असं मी म्हणतो.
मग भाऊ, या भाजपच्या अंतर्गत गटबाजीचा परिणाम झाला असं वाटतं का तुम्हाला?
100% 100% झालाय. उदगीरमध्ये जावा, बनसोडे पुढे जाते म्हणून भाजपचे काही नेते काय करत होते ती बघा. निलंगा माजी पालकमंत्र्याचं गाव किती हजार मतांना माग आहे ते बघा. औशामध्ये आमदार आमचे आहेत, औसा किती मायनस आहे ते बघा.
हो.
इथं रेणापूर ग्रामीण मायनस आहे.
अहमदपूरमध्ये युती धर्म पाळला नाही म्हणतात.
युती धर्म पाळला नाही म्हणतात, कसं पाळायचं का सांगा ना. तिथं तर प्लस आहे थोडे बहुत. तुम्ही त्यांना कितीदा बोलवलं आणि काय यंत्रणा लाभवली त्यांच्याकडून?
बरोबर.
मित्र पक्षांना सोबत घेऊन त्यांना ताकदीने यंत्रणा राबवणं हे जे संयोजकाचं काम होतं ते काम झालं नाही. इथं संयोजन झालं नाही, नियोजन झालं नाही, एकत्रित काम झालं नाही, त्याचा परिणाम शृंगारे पडला.
बरोबर आहे. धन्यवाद भाऊ, आपण अत्यंत सडेतोडपणे आमच्या प्रश्नाला उत्तरं दिली आणि Madhyam Vrutt या चॅनलला आपण वेळात वेळ काढून जी प्रतिक्रिया व्यक्त केली याबद्दल माध्यम टीमच्या वतीने मी आपलं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.